हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की गुरुचरित्राचा 14वा आणि 18वा अध्यायाचे महत्त्व. तर आपण नियमितपणे आपले गुरूंची सेवा करत असतो, म्हणजे नित्य अध्याय वाचत असतो. स्वामी चरित्र सारामृत पोथीमधले आपण नित्य 3 अध्याय म्हणजे जेवढी आपल्याला करायची आहे, कोणी 3 अध्याय वाचतात तर कोणी 7 अध्याय वाचतात, ज्याच्या त्याच्या हिशोबाने प्रत्येक दिवशी आपली नित्यसेवा होत असते. तर अध्याय एक माळ जप ही जी सेवा आहे आपण ही नित्य करतो, परंतु तसेच गुरुचरित्राचे जे अध्याय आहेत 14वा आणि 18वा अध्याय देखील वाचल्याने आपल्या जीवनामध्ये खूप असे अनुभव आपल्याला पाहायला मिळतील. दुसरी गोष्ट म्हणजे की जर आपल्याला नित्य नियमाने दर दिवशी जरी वाचता नाही आले तरी देखील कमीत कमी आपण गुरुवारच्या दिवशी तरी आपल्याला गुरुचरित्राचा 14वा आणि 18वा अध्याय हा वाचला गेला पाहिजे, कारण 14वा अध्याय आणि 18वा अध्याय याचे खूप असे अनन्य महत्त्व आहे. तर गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाला खूप जास्त महत्त्व आहे, कारण हा अध्याय संकटहरण करणारा आहे. या अध्यायाच्या संकल्पाने आपल्याला लवकर फलप्राप्ती होते आणि जीवनातील कितीही कठीण प्रसंगातील समस्यांना आपण सामोरे जाऊ शकतो. 14व्या अध्यायाचे जर तुम्ही महत्त्व म्हणत असाल तर हा अध्याय सायनदेव यांच्या जीवनातील संकट आणि त्यातून गुरु नृसिंह सरस्वतींच्या कृपेने त्यांची मुक्तता याचे वर्णन करत असतो. तर या अध्यायाच्या पठणामुळे आकस्मिक संकटापासून मुक्तता आणि संरक्षण आपले हे होते. त्यामुळे हा अध्याय आपण कमीत कमी गुरुवारच्या दिवशी नक्की वाचला पाहिजे. तर हा अध्याय क्रूर यवना शासन नावाने ओळखला जातो. यात श्री नृसिंह सरस्वतींनी सायनदेव यांच्यावर केलेल्या विशेष कृपेचे चित्रण देखील आहे. सायनदेवाने वंश परंपरागत आढळ भक्ती मागितली आणि क्रूर यवनांपासून सायनदेवाचे प्राण वाचवून श्री गुरूंनी अभय देऊन वंश परंपरागत आढळ भक्तींचे आश्वासन दिले. हा जो अध्याय आहे याचे असे भरपूर महत्त्व आहे आणि या 14व्या अध्यायाचे आपल्याला भरपूर असे फायदे होत असतात. जीवनातील संकटाचा नाश होतो. सद्गुरु कृपेने आपण जीवनाच्या महासागरातून सहज विहार करू शकतो. अगदी मनशांती आणि समाधान प्राप्त होते. भक्ती आणि आध्यात्मिक आपली प्रगती होत असते.
तर या पद्धतीने फायदे देखील भरपूर आहेत आणि याचे महत्त्व भरपूर आहे. म्हणून आपण कमीत कमी 14वा अध्याय हा गुरुवारच्या दिवशी नक्की वाचला गेला पाहिजे. गुरुचरित्राचा 18वा अध्याय आपल्या आयुष्यातील दरिद्र पूर्णपणे दूर करतो आणि आपल्यावरील कुठल्याही प्रकारचे आर्थिक संकट असो, म्हणजेच कर्ज, नोकरी न लागणे, घरात लक्ष्मीची अवकृपा असणे, या सगळ्या व्याधी नाहीशा होतात. म्हणून 18व्या अध्यायाचे देखील तेवढेच असे अनन्य महत्त्व आहे. हा अध्याय गरीब ब्राह्मणांचे दारिद्र्य दूर करणारे नृसिंह सरस्वतींचे चरित्र सांगतो. या अध्यायाच्या नित्यपठणामुळे दारिद्र्य नष्ट होऊन संपत्ती, लक्ष्मी प्राप्ती आणि कर्जमुक्ती होते. व्यापारात वृद्धी आणि आर्थिक परिस्थिती सुधारण्यासही मदत होते. हा अध्याय दरिद्र ब्राह्मणांचे उद्धार या नावाने ओळखला जातो. यात श्री नृसिंह सरस्वतींनी एका दरिद्री ब्राह्मणांचे दारिद्र्य कसे दूर केले याचे वर्णन केलेले आहे. तर 18वा अध्यायाचे फायदे देखील तेवढेच आहेत. संपत्तीचा लाभ होतो आणि दारिद्र्य नष्ट होते, लक्ष्मी प्राप्ती होते आणि कर्जमुक्ती होते, आर्थिक परिस्थिती सुधारते, व्यापारामध्ये वृद्धी देखील होते. त्यामुळे न चुकता आपण कमीत कमी आपल्या गुरूंचा वार असतो गुरुवार, म्हणून एरवी जरी नाही जमले तरी देखील गुरुवारच्या दिवशी आपल्याला गुरुचरित्राचा 14वा आणि 18वा अध्याय हा नियमितपणे वाचला गेला पाहिजे, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी अगदी नांदेल. तर प्रश्न हा होतो की 14वा आणि 18वा अध्याय पठण कसे करायचे? तर सर्वात प्रथम म्हणजे या अध्यायाचे पठण करताना तुम्हाला पूजा मांडणीची गरज नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या सोयीनुसार या अध्यायाचे पठण करू शकता. तुम्ही नित्यनेमाने किंवा संकल्प करून देखील हे अध्याय तुम्ही वाचू शकता. आणि जर नित्यनियमाने जर नसेल होत तर कमीत कमी प्रत्येक गुरुवारी तुम्ही हे अध्याय वाचू शकता. तुम्ही दोन्ही अध्याय एकत्र किंवा फक्त 14वा किंवा 18वा अध्यायही वाचू शकता. म्हणजे तुम्हाला जर दोनही मधून एकच अध्याय वाचायचा असेल तर तो देखील तुम्ही वाचू शकता. मोठ्या आवाजात वाचन करा, जेणेकरून ते तुम्हाला आणि घरातील वातावरणाला सकारात्मक ऊर्जेने भरून टाकेल. वाचनानंतर श्री दत्त गुरूंची आरती करा आणि त्यांना आपण जे गोड बनवतो नैवेद्यामध्ये ते तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवा. नैवेद्यामध्ये तुम्ही मग साखर, दूध, खडीसाखर हे देखील तुम्ही अर्पण करू शकता किंवा जर घरामध्ये तुम्ही गोडाचा स्वयंपाक बनवला असेल तर तोही तुम्ही दाखवू शकता. तर या पद्धतीने आपल्याला आपली पूजा करायची आहे. गुरुवारच्या दिवशी या पद्धतीने आपल्याला हे दोन अध्यायांचे पठण करायचे आहे. तर आजच्या दिवशी एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.